नमस्कार मंडळी, तर बघा हे रान तर तुम्हाला ओळखू आलं असेल, हे आपलं जे वावर आहे त्याच्यामध्ये आपण गवारच्या शेंगा लावलेल्या होत्या. तर त्या गवारच्या शेंगा पावसामुळे जास्त शेंगा येईना गेल्या, भाव होता त्याला भरपूर पण जास्त त्याला शेंगा लागाना गेल्या, म्हणून आपण काय केलं, ती शेंगा उपटून झाडं उपटून काढली आणि एक रान पूर्ण असं तयार केलं. आणि त्याच्यानंतर हे असं सारं करून असं आपण कांद्याचं बी टाकले, कारण आम्हाला तरी आता लगेच लावायला एक महिन्यात लावायचे आपल्याला कांदे ही लगेच, कारण आम्ही गेल्या वर्षी कांदा पेरला होता, ते पेरला कांद्यामुळे त्याच्यामुळे त्याला उशीर झाला आणि नेमकं भावाच्या वेळेस कांदा सापडला नाही, त्याच्यामुळे आम्ही ह्या वेळेस काय केलं, पेरला नाही, असं सारं करून टाकलं. आणि सारं केल्यानंतर असं छान वापून आलेत बघा. तर आता ह्याला सांभाळायला चालू आहे, कारण डुकरं येते तर ह्याच्यात नाचतात म्हणून जरा थोडंसं सांभाळायचं ह्याला. तर पाणी द्यायला पण चालू आहे, कारण जास्त कंटिन्यू पाऊस येत नाही, थोडं थांबून थांबून पाऊस येतोय. तर ही कांद्याचं बी तुम्हाला सांगते मी, बी आपण स्वतः घरी तयार केलेलं कांद्याचं बी आहे. बुडक्या कापून त्याच्या मोठ्या मोठ्या कांद्याच्या आणि त्याच्यानंतर त्याला बी आलेलं आपण चांगलं वाळवून हे करून व्यवस्थित ठेवून तर ही कांद्याचं बी आपण घरच्या घरी तयार केलेलं. तर हे असं छान वापून आले बघा कांद्याचं बी. आणि एक महत्वाचं म्हणजे काय, आम्ही घरी तयार करणं बी, कारण आपण दुकानात तर बी आणायला गेलो तर एकदम महाग तर आहेच, पण एकदम चांगल्या क्वालिटीचं ही भेटणं खूप मुश्किल आहे. आणि एखाद्या वेळेस शेतकऱ्यांना पण काय वाटतं की कांद्याचे बी आहे, पण शेतकऱ्यांना पण एखाद्या वेळेस फुगतं की एखाद्या वेळेस त्याला जास्त नळे येतात आणि दुकानात गेल्यानंतर सुद्धा एकदम गॅरंटीचं मिळत नाही बी. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काय करायचं, आपण आपलं घरी बी तयार करून असे कांद्याचं रोप तयार करायचं घरी, कारण कोणतं टेन्शन राहत नाही. आपण स्वतः तयार केलं ना तर कोणत्याच अडचण येत नाही त्या कांद्याला आणि कांदे एकदम छान मोठाले कांदे बनतात. तुम्ही तर बघितले असताना आमच्या महागडच्या ह्याच्यामध्ये, कारण आम्हाला एक दोन वेळेस असंच झालं होतं, आम्ही पुढं आणून टाकलं तर ते चांगलं वापून आलं नाही तर, आणि एकदा काय झालं त्याला जास्त नळे आले, त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं की कांद्याचं बीज आपण घरी तयार करू. त्याच्यामुळे आम्ही तेव्हापासून दोन चार वर्ष झालं आम्ही घरीच तयार करतो कांद्याचं बी आणि नंतर असं टाकतो. तर आता ह्याला टाकलेलं आहे का ना, एक पंधरा दिवस सुद्धा झालेलं नाही तोवर ही छान वापून आलं. आणि बघा किती सुंदर छान वापून आले. आता यात थोडं थोडं गवत ही झालं की थोडं चिमटून काढायचं आणि लगेच इतकाली झालं इथे झालं की लगेच उपटून लावायला सुरुवात करायची. तर चला आता आपण बाकीचं पण रानातलं बघू काय काय आहे ते, कारण कसं आहे आमच्या एक शेतकऱ्याचं कसं असतंय, तुम्हाला सांगणं म्हणजे हे तुम्हाला पण सगळं शेतातलं माहिती झालं पाहिजे की कोणतं कशापासून बनतं, कोणतं कशापासून बनतं. तुम्ही फक्त बाजारात आणायला जातात, तुम्हाला माहित नसते की हे कोणची क्वालिटीचं आहे, कुठून आलेलं आहे, कसंही पद्धतीने केलेलं असतात कांदे, कोणता पण भाजीपाला. ह्यासाठी आम्ही शेतकरी आहे ना असं ठरवलं की तुम्हाला पूर्ण माहिती सांगावं, कोणच्या भाजीपाला कसे असतात, कसे काय काय शेतातले पदार्थ असतात काय काय, याच्यामुळे आम्ही व्हिडिओ काढतो. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती होत आहे सगळं. आणि बघा हे आता हे तर पण आहे का ना आपल्याला काहीतरी भाजीपालाच करायचा आहे. आणि जास्त आम्ही आहे का ना दुसरे कोणतेच खातं वापरत नाही. तुम्ही तर बघितलं असेल उन्हाळ्यात की आपण घरच्या घरी सगळं शेण खातच वापरलेलं आहे. त्याच्यामुळे आहे का ना एकदम धान चांगलं येत आहे, फक्त गवत जास्त वापरत आहे, त्यामुळे खुरपावं तर लागतंय. तर आता ह्याच्यामध्ये पण भाजीपाला काहीतरी लावायचा, कारण भाजीपाला लावला ना आपले चार पैसे यायचे कंटिन्यू चालू राहतं. त्याच्यामुळे भाजीपाला हे शेतकऱ्याला करावंच लागतंय. भाव असो किंवा कमी असो जास्त असो, पण कंटिन्यू भाजीपाला ही ठेवावंच लागतंय. अशी आशा ठेवायची नाही की भाव असन का नसन, पण कसं असते चार पैसे यायची आशा असते, त्याच्यामुळं कंटिन्यू भाजीपाला तर असतो ना. आमच्या आम्ही तर करत असतो भाजीपाला कंटिन्यू चालू असतो. कांदा, मेथी, कोथिंबीर, गवारी, भेंडी असे सगळे आम्ही भाजी चालूच असते आमची. आणि आम्ही इकितो पण स्वतःच आम्ही इकित असतो, एखाद वेळेस येतात मार्केटला देऊन. तर बघा मंडळी, आपण ह्या शेतामध्ये गवारी काढून अशा पद्धतीने आपण दुसरं पीक घेण्यासाठी रान तयार ठेवलंय. आणि आणखी एक गोष्ट कशी माहितीये का, शेतकऱ्याला सपोर्ट ही केलाच पाहिजे. कारण का तुम्ही कोणताही भाजीपाला घेताना फक्त शेतकऱ्याकडून घ्या असा विचार करू नका की ते स्वस्त आहे का महाग आहे का कमी आहे का जास्त आहे. कारण का शेतकऱ्यानं खूप कष्टानं पिकविलेलं असतंय आणि ते बी तुमच्या विश्वासावर, तुमच्या आशावर की तुम्ही मार्केटमध्ये गेल्यावर तुम्ही फक्त शेतकऱ्याने शेतकऱ्याकडूनच भाजीपाला घेतात, एवढ्या आशानं भाजीपाला घेऊन शेतकरी बाजारात येत असतो. तर फक्त शेतकऱ्याला तुम्ही सपोर्ट करीत राहा, शेतकरी पण तुम्हाला जगवतच आहे ना, तुमच्या घरी पण भाजीपाला पोहोचच होते. फक्त शेतकरी आहे म्हणूनच सर्व जग आहे, आनंदात खात्यात पित्यात, फक्त शेतकऱ्यामुळेच ना. कष्ट तर काय प्रत्येकाला करावंच लागतंय. पण तर बघा चला मंडळी, आता हे आपलं बघा असं भाजीपाला लावतो. आणि शक्यतो तर शेतकरी मित्रांनो तुम्ही काय करा, चार पैसे आपले येतात ही कंटिन्यू भाजीपाला चालूच ठेवा, की असं म्हणू नका की भाव येत नाही परवडत नाही असं म्हणू नका. चला तर नक्की माझा पण व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की कोण नवीन आलेला असला तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आवडला असला तर मला नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ ते. चला धन्यवाद, बाय मंडळी.